दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे नीरा आणि भीमा नदी सध्या दुथडी भरून वाहती आहे. नीरा नदीमधून मोठ्या प्रमाणात पाणी हे नीरा नृसिंहपूर येथून भीमा नदीच्या पात्रामध्ये मिसळत आहे. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढलेली आहे. पंढरपूर तालुक्यातील अनेक बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. आवे जांभूळचा बंधारा असेल, करोळे मिरे बंधारा असेल, पिराची कुरोली पटवर्धन कुरोली बंधारा असेल किंवा मुंडेवाडी अजनसोंड बंधारा, हे सगळे पाण्याखाली आहेत. याचबरोबर पंढरपूरचा जुना दगडी पूल आहे तोही पाण्याखाली आहे. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे या ठिकाणी तीन साधू हे तिथल्या मंदिरामध्ये म्हणजे नदीपात्रामध्ये जे मंदिर आहे महादेवाचं मंदिर, तिथं पूजेसाठी गेले होते आणि तिथे पाण्यामध्ये अडकलेले आहेत आणि त्यांना बाहेर काढण्याकरता म्हणून जिल्हा आपत्ती व्यवस्थापनची टीम ही गुरसाळे गावामध्ये सध्या पोहोचत आहे असं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडनं कळत आहे. याचबरोबर नीरा नदीला जे पाणी आलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्यामुळे माळशिरस तालुक्यातल्या कुरबावी गावामध्ये सुद्धा पुराच्या पाण्यात सहा जे नागरिक अडकले होते त्यांना इंदापूर येथील N D R N D R एफची जी टीम आहे त्यांनी त्यांना बाहेर काढलेले आहे. पहाटे साडेतीन वाजता ह्या सहा नागरिकांना सुरक्षितपणे त्यांनी बाहेर काढलेलं आहे. सध्या भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढलेली आहे. नीरा नदीमधून मोठ्या प्रमाणात पाणी येतं. याचबरोबर भीमा आणि नीरा नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात पाऊस देखील सुरू आहे. काल रात्रीपर्यंत मोठा पाऊस होता, त्यामुळं ओढे नाले भरून वाहत आहेत, तर हे पाणी सगळं नद्यांमध्ये मिसळत आहे. त्यामुळं किती पाणी एक्झॅक्टली येतं या पात्रामध्ये हे मोजणं शक्य नाही आहे. परंतु पंढरपूर येथे नदी ही जवळपास बत्तीस हजार क्युसेकच्या पुढं वाहत होती आणि ह्यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान पंढरपूरमध्ये जी पाण्याची पातळी वाढते चंद्रभागा नदीची, हे पाहता प्रशासनाच्या वतीने सुद्धा खबरदारी बाळगली जाते. इथं शे-, प-, पोलीस बंदोबस्त हा नदीकाठी लावण्यात आलेला आहे.